नमस्कार मित्रो हो मित्रो, खरीप पीक विमा 2022 संदर्भात शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे खरीप 2022चा पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना 1000 रुपयेपेक्षा कमी पीक विमा मिळालेला आहे, अशा शेतकऱ्यांना हा खरीप 2022चा पीक विमा लवकरच वितरित केला जाणार आहे. कारण यासाठी शासनाने मित्रो नवीन शासन निर्णय निर्गमित करून 2 कोटी रुपये निधी पीक विमा कंपन्यांसाठी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, आता या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात खरीप पीक विमा 2022 संदर्भात शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मित्रो, 29 जानेवारी 2024 रोजी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता 2,93,99,316 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत. मित्रो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणांमध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम रुपये 1000 पेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम 1000 अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक 1 अन्वये निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक 2च्या परिपत्रकान्वये सदर योजनेसंदर्भातील अंमलबजावणीची कार्यपद्धती आणि अटीशर्ती विहित करण्यात आल्या आहेत. मित्रो, शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 19 जानेवारी 2024च्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता स्तंभ क्रमांक 6 मध्ये एकूण रुपये 2,93,99,316 इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रो, खरीप हंगाम 2022चा पीक विमा कोणकोणत्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी हा निधी देण्यात येणार आहे, या ठिकाणी कंपन्यांची नावं देखील दिलेली आहेत. पहा, तर नंबर 1 आहे भारतीय कृषी विमा कंपनी, 2 नंबर आहे ICICI Lombard general insurance company, 3 number आहे HDFC Ergo general insurance company, 4 number आहे बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी आणि 5 नंबर आहे युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी. मित्रो, अशा पद्धतीने या 5 विमा कंपन्यांमार्फत ज्या लाभार्थ्यांना 1000 पेक्षा कमी पीक विमा मिळालेला आहे आणि अजूनपर्यंत ज्या लाभार्थ्यांना खरीप 2022चा पीक विमा मिळालेला नाही आहे अशा लाभार्थ्यांना, अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा आता लवकरच वितरित केला जाणार आहे. कारण यासाठी शासनाने 2,93,99,316 इतका निधी पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर मित्रो, खरीप पीक विमा 2022 संदर्भात शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.